शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता शिष्यवृत्तीमध्ये शिवराज महाविद्यालय विज्ञान व तंत्रज्ञान आणि वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेत निमशहरी गटात प्रथम. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता शिष्यवृत्तीमध्ये विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेत तसेच वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेत निमशहरी गटात प्रथम क्रमांक पटकावले. शिवाजी विद्यापीठ परीक्षा क्षेत्रातील दोनशे नव्वद महाविद्यालयांमध्ये सलग दोन पारितोषिक पटकावणारे एकमेव महाविद्यालय म्हणून शिवराज महाविद्यालयास गौरवले आहे. विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेत पटकावणाऱ्या सलग पाचव्यांदा आणि वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेत सलग दुसऱ्यांदा हे पारितोषिक पटकावण्याचा मान महाविद्यालयाला मिळाला आहे. याबाबत सविस्तर माहिती प्राचार्य डॉक्टर कदम यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
सर, परवा नुकताच शिवराज महाविद्यालयाला अ, विज्ञान व तंत्रज्ञान आणि वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेत निमशहरी गटात प्रथम क्रमांक मिळालेला आहे. काय सांगाल या यशाबद्दल?
शिवाजी विद्यापीठ गुणवत्ता शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस पंचवीस साठी Shivraj College of Arts, Commerce and D S Kadam Science College निमशहरी गटामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी गटात आणि कॉमर्स अँड मॅनेजमेंट गटामध्ये प्रथम आलं. विथ सायन्स अँड टेक्नॉलॉजी गटामध्ये सलग पाच वर्ष येणारं हे एकमेव कॉलेज आहे आणि तसंच वाणिज्य आणि व्यवस्थापन या विभागामध्ये निमशहरी गटामध्ये सलग दोन वर्ष येणारं हे कॉलेज मला वाटतं शिवाजी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये एकमेव असेल असं मला वाटतं. जवळपास शिवाजी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये दोनशे नव्वद कॉलेज असतील. त्या नव्वद कॉलेजमध्ये तीन विभागामध्ये डिस्ट्रीब्युशन केलं जातं, शहरी विभाग, निमशहरी विभाग अँड ग्रामीण विभाग. तर निमशहरी गटामध्ये या सर्व कॉलेजच्या परिसरातून दोन विभागामध्ये प्रथम क्रमांक मिळालं हे शिवराज कॉलेज हे एकमेव कॉलेज असेल असं मला वाटतं. शिवाजी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये क्वालिटी आणि एक्सलन्स कॉलेज म्हणून उदयास येणारं हे शिवराज कॉलेज पश्चिम महाराष्ट्राच्या कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा बाँड्रीवर वसलेलं एक पायोनियर कॉलेज आहे आणि ते नक्कीच क्वालिटी आणि एक्सलन्ससाठी परि शिवाजी विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये उदयास यायला लागलं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. याच्याबरोबरच यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या कॉलेजला I S O नऊ हजार एक हे सर्टिफिकेशनसुद्धा मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये NAAC A grade multi disciplinary arts, commerce and science U G and P G college म्हणून सर्टिफिकेशन मिळालेलं आहे आणि त्याची व्हॅलिडिटीसुद्धा एप्रिल दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आहे. तसेच यावर्षी बिगिन अप व्हेंचर्स इंडियाच्या वतीनं आम्हालासुद्धा एक दोन अवॉर्ड्स मिळालेले आहेत. त्यापैकी एक Trusted and Outstanding Arts, Science and Commerce College of the Year two thousand twenty five या महाराष्ट्र स्टेटमध्ये हा अवॉर्ड आम्हाला प्रेझेंट झालेला आहे आणि प्राप्त नुकताच झालेला आहे. आणि त्या पद्धतीनं सुद्धा एक नॅशनल लेवलला Excellence in Education Standards ada Adaptability and Implementation म्हणून सुद्धा यावर्षीचा कॉलेजला पुरस्कार हा भूषणार्ह असा मिळालेला आहे. या सर्व जे प्रायजेस मिळाले याच्यामागं आमच्या अधिविभागाचे प्रमुख असतील, त्यांचे कलिग्ज असतील, नॉन टीचिंग स्टाफ असेल आणि मॅनेजमेंट असेल आणि मेन म्हणजे सेंट्रिक भाग हा स्टुडंट असेल, या सर्वां सर्व स्टेक होल्डरचा एक चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आणि सहभाग आहे आणि त्यांचं सर्वांचं मी या निमित्तानं त्यांना त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशीच यापुढं सुद्धा आम्ही म्हणजे जी प प्रक्रिया आहे, मॉ मॉडेल्स आहेत किंवा जी पद्धत आहे ती अशीच आम्ही कामगिरी करत राहू अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.